नमस्कार मंडळी, राम राम. आज माझी साडेनऊलाच वावरात एंट्री झाली आहे बघा. पाणी चालू आहे आज कांद्यावरती. मिस्टर चाललेत नांदूरला मोटर सोडवायला, त्याच्यामुळे चला आमची ड्युटी चालू झाली आज. एक दोन आत इथून भरलं आहे, अजून भरायचं आज ते बारा वाजता येतं एक वाजता येतं माहीत नाही. काल पण आले थोड्या वेळ. आमच्याकडे साडेनऊला लाईट येत असते, साडेनऊ लाईट आल्यानंतर लगेच वावरात पाणी, मग लगेच यावं लागलं. वाप एवढे कांदे सुकले होते, आता पाणी दिल्यानंतर किती डिफरंट वाटतोय. आमच्या नेमकी इथली डीपी जळाली तेव्हा जेव्हा फुल लाईटीन तेव्हाच भरावं लागले. तणनाशक मारलं पण अहो थोडंफार आहे, लवाळा नाही मरत. तुम्ही किती तणनाशक मारा. दुसरं खूप ऊन लागू राहिलं, बारा वाजले दुपारचे, इतकं ऊन लागू राहिलं का बस. म्हणजे एका वर्षभरातले हाल झाले. नुसती माती असलं नाही जमत खरं, आणि ते नेमकं ते काळं राणे दंडाचे बाहेर झाले, एवढी हाल झाले की बा. शेवटी मी पाचरट आणलं बघा, इथं पाचरट आणलं तेव्हा ते व्यवस्थित बाहेर बसले, नाही तर ते माती असली की मातीलाच विरघळून जात होती. माझे लय हाल झाले थोड्या. मग पळत गेले, पाचरट आणला. मला पाचरट शिवाय तर पर्यायच नाही. पाचरट असेल तरच व्यवस्थित बाहेर बसतं. मधलं बाहेर सोपे असतं बघा, पण दंडाचं कसं स्पे जास्त प्रेशर असतो पाण्याला, मग ते व्यवस्थित बाहेर बसतच नाही. आता दुसऱ्या भरत्यावरती लावलं आहे, म्हणजे खालच्या भरत्यावरती. तर चला आता भरतो पाणी, मला फार दम लागलाय. मी मिस्टरांना बोलले की बारे फुटू राहिले, मला बारे आवरा दंडाचे, कारण वाफेतले सोपं असतं नाही का, पाणी थोडं असतं, दंडाला जास्तच प्रेशर असतो. तर ते बोलले की जाऊ दे, फुटू दे, पाणी आहे वावरातच जाणार आहे, वावराच्या बाहेर थोडी जाणार आहे. मला ठीक आहे, नवऱ्याची परमिशन असेल काय आपल्याला अडचण आहे. नांदूरला गेले मोटर सोडवायला डॅमवरती, कारण डॅमवरचं सायपण आणलं, त्याची मोटर जळाली होती. काय म्हणतात दुष्काळ तयार व्हावा जास्त गरज असते तेव्हा ही मोटर जळती, त्या वावरातली मोटर जळती. काही लोक म्हणतात की तुला यूट्यूबकडून पैसे भेटतात, फेसबुककडून भेटतात, तर तू शेतातलं काम का बरं करते? असं थोडी आहे, शेती आपली खानदानी आहे, ती तर केलीच पाहिजे ना. आणि असं नाही का हे बघा, सारून घेतल्यासारखं बा बारा दिलंय, परत नको निघायला. गेला उसर बारा गेलं हे फुटून. मोटर इतकी पाणी मारती की बस. फुटू नको ग बाई. लाईट गेली का? लाईट गेली कधी? आत्ता गेली का? अहो आत्ता गेली का? इथं पाणी कमी आलं मला वाटलं इकडे फुटलं काय परत. इथं पाणी कमी आलं मला वाटलं फुटलं काय माग. चला लाईट पण गेली, आता कधी येते काय माहिती. लाईट गेली आता नेमकंच सव्वा बारा वाजता लाईट गेली, आता एक वाजता आलाय म्हणजे बराच. चला आता लाईट आली, जातो आता. मोठ्या जाऊ बाई आल त्या. चला काका बाई, हे आमच्या कॉलेज कुमार
कॉलेज कुमार ती पण आरडा तेच म्हणा.
दिसले का तुम्ही? आज ना झोपी लावलं ना आणि ना म्हटलं बरं झालं बाई. हा ये जेवण करायला.
एक चपाती खाल्ली, लय भूक लागली होती. माझा वाफा पण भरलाय आज, जाऊ द्या. मग आपले नवर द्या जरा ते. अरे मला नव्हतं माहिती असं बाहेर देते म्हणून एवढं कधी कधी माहित रे. इथं कसं वायला असतं लगेच जमतं जरा. जमलं ना?
हम्म.
मग अरे उठा ना राव, तू आला म्हणून नजर आली काय ना भाऊ. त्यांना म्हणलं मला जेवण करायचं अजून, त्या थांबले तुला थंड आणलं प्यायला. असं साडेतीन वाजले ते आले तर मी चालले घरी. सापडलं का वाफे? <laughs> ते दोन वाफे तसे राहिले वर परायचे. चला मग व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि दिसले का हे वाफे आतीच भरले, वरती नाही भरले एवढं तसं.
वाळकाटामध्ये भरलं तरी काय अडचण नाही.
हा ना, लय भरले होते.
हे एवढं भरतं, हे पाय बरं वाळकाटाच्या इथे नांदी.
हम्म. पाणी दिलं फरकच दिसतो लगेच आहे ना.
हम्म, पाणी नाही हिरेवर.
ताणले होते ना लय ते. तणनाशक मारल्यानंतर नाहीच ना, तणनाशक मारून दहा दिवस झालेत. मागच्या सोमवारी मारलं होतं, आज कोण वार आहे? मंगळवार आहे ना. आठ नऊ
सोमवारी मारलं होतं.
रविवार सोमवार दोन दिवस मारलं होतं. हो मिस्टर, आम्ही इथं आहे.